नमस्कार, श्री CREATIONS हे आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. सणावारी किंवा विशेष प्रसंगी आपण नऊवारी किंवा काठपदराची छानशी साडी नेसतो, त्याचबरोबर छानसा आंबाडा, त्यावर फुलांची वेणी किंवा गजरा घालतो. पण आज मी तुम्हाला आंबाड्यावर घालण्यासाठी नथ यू पिन दाखवणार आहे, जी आंबाड्यावर घातली की आपलं रूप अधिकच खुलून दिसेल. तर मग अशी नथ यू पिन बनवण्यासाठी काय काय रॉ मटेरियल लागतं ते पाहूया. सर्वात आधी आपल्याला अशा प्रकारची नथ तयार करावी लागेल. त्यासाठी मला मोत्यांचा पॅच बनवायचा आहे. त्यासाठी मी 3 फूट लांबीची 30 गेज वायर घेतलेली आहे. वायरच्या एका टोकाकडून 4 mm एक मोती आणि 1 mm एक गोल्डन बीड्स घेऊन परत ही तार मी मागच्या बाजूला मोत्यातून बाहेर काढणार आहे अशा पद्धतीने. आता ही बघा, अशा पद्धतीने ही वायर बाहेर आली. आता ह्या वायरने आपण पुढील मोती बांधून घेणार आहोत. त्यासाठी पुन्हा मी 4 mm एक मोती घेतला, 1 mm एक गोल्डन बीड्स घेतलेला आहे आणि मगाशी केलं त्याच पद्धतीने आपण परत ही तार फक्त मोत्यातून पास करणार आहोत. मोत्यातून पास केल्यानंतर आता आपल्याला अशा पद्धतीने हे दिसेल. हे ज्या पद्धतीने हे मी बांधून घेतलेले आहे त्याच पद्धतीने एकूण 8 म्हणजे अजून 8 मला मोती बांधून घ्यायचे, ते आता मी बांधून घेते. आता आपण हा मोत्यांचा पॅच तयार केलेला आहे, तो सध्या बाजूला ठेवूया. त्यानंतर आपण काय करणार आहोत, 20 गेज वायर जी घेतलेली आहे ती 3 इंचाची आपण घेतलेली आहे. त्या 20 गेज वायरला सुरुवातीला पकडीच्या साहाय्याने एक छोटासा लूप तयार करून घेणार आहोत आणि हा लूप आपण पकडीने दाबून घ्यायचा आहे व्यवस्थित. हे ह्यासाठी केलं की आपलं ड्रॉप शेप क्रिस्टल आहे तो त्यात लॉक झाला पाहिजे. आता ड्रॉप शेप क्रिस्टल मी 20 गेज वायरमध्ये ओवून घेते. त्यानंतर आपण जो मोत्यांचा पॅच तयार केलेला आहे तो ह्या ड्रॉप शेप क्रिस्टलभोवती आपण बांधून घेणार आहोत. सुरुवातीला आपण अशा पद्धतीने आधी व्यवस्थित बसवून घ्यायचा. त्यानंतर आपली दोन्ही जी तारीची टोकं आहेत ती 20 गेज वायरला दोन दोन फेरे मारून पूर्ण पॅक करायचे आहेत.
हे बघा, अशा पद्धतीने आपली दोन्ही वायरची टोकं बांधून झालेली आहे 20 गेज तारेभोवती. आता हे जे टोक राहिलेलं आहे आपलं आधीचं, ते काय करणार आहोत आपण, मागच्या बाजूने मोत्यांच्या पॅचमधून वर काढणार आहोत आणि 20 गेज वायरला आपण 2-3दा फेरे मारून घेऊया. ह्या वायरने पकडीच्या साहाय्याने हवं तर घेऊया. 2-3 फेरे मारून झाले आपले की आपण काय करणार आहोत, त्यानंतर आपण 30 गेज वायर आपण मोत्यांचा जो पॅच अटॅच केलेला आहे त्याच्या आतल्या बाजूने वर काढणार आहोत 30 गेज वायर. आणि आता ह्या 30 गेज वायरमध्ये आपल्याला एकूण 2 mmचे 10 बीड्स ओवून घ्यायचे आहेत. एकूण 10 बीड्स ओवून झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, हे 10 बीड्स ओवून झालेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, ह्याला असा एक लूप तयार करणार आहोत आणि अंगठ्यामध्ये खाली दाबून दुसऱ्या हाताने आपल्याला त्याला पीळ मारायचं आहे आणि ह्या मोत्यांच्या पॅचच्या आतल्या बाजूला हा लूप आला पाहिजे. आता आपण काय करणार आहोत, 30 गेज वायर आहे ती गोल्डन मण्यांचा जो पॅच आहे तेथून वर काढणार आहोत तार आणि 2 मोत्यांच्या मधून परत मागच्या बाजूला आणणार आहोत. पुन्हा सेम गोल्डन मण्यांच्या पॅचमधून तार वर घ्यायचे आणि 2 मोत्यातून आपल्याला मागे आणायचे. अशाच पद्धतीने आपण हा पूर्ण पॅच तयार करून घेणार आहोत. तो आता मी केलेला आहे. आता काय करणार आहोत, 30 गेज वायरमध्ये आपण एकूण परत एकदा आपण 2-3 फेरे मारून घेऊया 20 गेजला. आणि आता 30 गेज वायरमध्ये आपण एकूण 6 मोती ओवून घेणार आहोत 4 mmचे. असे 6 मोती ओवून झालेले आहेत. आता आपण इथेही या मण्यांचा एक लूप तयार करणार आहोत. सेम अंगठ्याभोवती तार पकडून आपण अशा पद्धतीने पीळ देणार आहोत. आणि आता हा लूप आपल्याला 20 गेज वायरवर व्यवस्थित बांधून घ्यायचा आहे. आधी थोडासा ॲडजस्ट करूया. त्यानंतर आपण काय करणार आहोत, 20 गेजची वायर आहे, हवं तर पुन्हा एकदा पीळ मारून घेऊया. आता आपली 30 गेजची वायर आहे त्या वायरने आपल्याला हा लूप 20 गेज वायरवर बांधून घ्यायचा आहे. त्यासाठी 20 गेजवर आपण 2-3 फेरे मारून घेणार आहोत. त्यानंतर लूपच्या आतमधनं 30 गेज वायर बाहेर काढायची आणि पुन्हा 20 गेज वायरला एक फेरा मारून घ्यायचा आहे. आता वायर आपण वर आणली 30 गेज, त्या 30 गेजमध्ये आपण जो ग्रीन स्टोन घेतलेला होता एडीचा, त्याला अशा खालून खाचा आहेत, त्या खाचेतून आपल्याला वायर पास करायची आणि ह्या लूपमध्ये बरोबर हा स्टोन बसवून घ्यायचा आहे. आता पुन्हा आपण 20 गेजच्या वायरवर 2-3 फेरे मारून घेऊया. अशा पद्धतीने हे दोन्ही लूप आपले बांधून झालेले आहेत, पण ह्या दोन्ही लूपच्या मध्ये थोडासा गॅप आहे, तो गॅप आपल्याला फिल करायचा आहे. तर काय करायचं, आपण जो खालचा राऊंडचा लूप आहे तिथून 30 गेज वायर वर काढायची. आता 30 गेज वायरमध्ये आपण 2 mmचा एक गोल्डन बीड्स ओवून घेऊया आणि वरच्या जो आपण मोत्यांचा पॅच तयार केला तिथून खाली आणूया ही वायर. आता घट्ट थोडं ओढून घ्यायचं आहे. आता आपला हा जो गॅप आहे तो दिसत नाहीये. आता ही वायर आहे ती तात्पुरते आपण वर 20 गेजला 2-3 फेरे मारून बाजूला ठेवूया. आता 20 गेज वायरमध्ये आपल्याला 4 mmचा एक मोती ओवून घ्यायचा आहे. मोती ओवून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच इतकी वायर ठेवून आपल्याला बाकीची वायर कट करून घ्यायची. आता ह्या वायरचा पकडीच्या साहाय्याने एक लूप तयार करून घेऊया. ह्या लूपमध्ये आपल्याला आपण जे लटकन तयार केलेले आहेत 4 mmचे मोती ग्रीन आणि मरूनमधले, ते ह्या लूपमध्ये आपल्याला टाकून घ्यायचे. एकूण आपण 4 लटकन तयार केले होते. हे चारही लटकन टाकून झाल्यानंतर आपण जो लूप ओपन ठेवला होता तो पकडीच्या साहाय्याने बंद करून घ्यायचा आहे. व्यवस्थित बंद करायचं आहे, नाहीतर लटकन पडू शकतील. अशा प्रकारे बंद झाल्यावर आपली ही नथ तयार झालेली आहे. आता ही नथ आपल्याला युपिनवर बांधून घ्यायची आहे. युपिन मी घेतलेली आहे. आता जी आपण वर वायर सोडली होती त्याने सुरुवातीला आपण युपिनला 2-3 फेरे मारून घेणार आहोत.
2-3 फेरे मारून झाले की आपण काय करणार आहोत, सुरुवातीला आधी आपण 2-3 फेरे मारून घेऊया व्यवस्थित. हे बघा, आता फेरे मारून झालेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, प्रत्येक मोत्याला एक फेरा मारला की त्या मोत्याच्या समोरच्या मोत्यालाही फेरा मारायचा आहे. मी मागच्या बाजूने दाखवते. हे बघा, ह्या मोत्याला मी अशा पद्धतीने फेरा मारलेला आहे. आता मी काय करणार आहे, त्याच्यासमोर जो मोती आहे त्याला ह्या पद्धतीने फेरा मारणार आहे. आता परत त्याच्या बाजूच्या मोत्याला फेरा मारून मी त्याच्या समोरच्या मोत्याला फेरा मारणार आहे. अशा पद्धतीने अजून एकदा आपण एका मोत्याला फेरा मारूया. अशा पद्धतीने आपली ही नथ यू पिनवर बांधली गेलेली आहे. आता काय करणार आपण, अजून एकदा फेरा मारून ही जी वायर आपली उरली आहे ती कट करून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपली नथ यू पिन तयार झालेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.